सर्वप्रथम मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जसं आपल्याला माहिती आहे की आजचा हा जो दिवस आहे, कवी कुसुमाग्रज किंवा विष्णू वामन शिरवाडकर यांच्या स्मरणार्थ किंवा त्यांनी जे कॉन्ट्रीब्युशन दिलेले मराठी साहित्यामध्ये, त्याच्यासाठी आपण तो साजरा करतो. पण कवी कुसुमाग्रजांबरोबरच <clears throat> मला अजून काही साहित्यिकांची नावं घ्यावीशी वाटतील. मग ते दीड दिवस शाळा शिकलेले अण्णाभाऊ साठे असतील, महात्मा फुले असतील किंवा कधीच शाळेत न गेलेल्या बहिणाबाई असतील. अशा अनेक थोर साहित्यिकांनी आपलं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते मराठी साहित्यामध्ये दिलेलं आहे आणि आपली जी मराठी भाषा ही समृद्ध केलेली आहे. त्याच्यानंतर <clears throat> आताच काही महिन्यांपूर्वी आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा पण दर्जा मिळालेला आहे. त्याच्यामुळे ती पण एक गौरवाची बाब आहे. आता या मराठी भाषा गौरव दिनानिमित्त मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, एक स्टोरी सांगणार आहे, जो एक रिअल लाईफ इन्सिडेंट आहे. काही वर्षांपूर्वी 2020ला कोविडचं संकट आपल्यावरती आलं. ह्या कोविडमध्ये आपण अनेक जवळच्या व्यक्ती गमावल्या. आई असेल, आजी असेल, आजोबा असतील, काही काही कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त झाले. तर याच कोरोनाच्या लाटेमध्ये माझी आई, आता मी भाग्यवान आहे की मला जन्म झाल्यानंतर दोन आयांचं प्रेम मिळालं. एक माझी बायोलॉजिकल आई, जिच्या उदरात मी जन्म घेतला, आणि दुसरी माझ्या मम्मीची मोठी बहीण, जिला मी आई म्हणायचो. तर ती आई कोविडच्या सेकंड वेव्हमध्ये आम्हाला सर्वांना सोडून गेली कायमची. तर ती गेल्यानंतर आपलं जे मेमरीजमध्ये फोटोज येतात आपल्याला फेसबुकच्या, त्या मेमरीजच्या फोटोमध्ये एक फोटो दिसतो माझ्या मम्मीचा आणि माझ्या आईचा. तर फोटो बघितल्यानंतर मला जे सुचलं ते मी माझ्या आईशी कम्युनिकेट करतो. माझी आई म्हणजे जी आता या जगात नाही आहे. तो फोटो बघितल्यानंतर मला काय फील झालं, आई तू इथेच आहेस. आई, मला अजूनही आठवतं, आम्ही तेव्हा दिंडोरीला राहायचो. दिंडोरीला म्हणजे जिथं आमचं लहानपण गेलं आणि आईचं घर होतं नाशिकला. आई, मला अजूनही आठवतं, आम्ही तेव्हा दिंडोरीला राहायचो. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये नाशिकला तुझ्याकडे यायचं म्हणजे नुसता उत्साह ओसंडून व्हायचा, कारण मम्मी महिनाभरात आम्हाला एकदा तरी मारायचीच. अर्थात आम्ही तसे नालायकच होतो, हैराण करून सोडायचो तिला. मग शेवटी काही पर्याय नसला की ठोकून काढायची ती. आता त्यावेळेसला फोन वगैरे नसल्यामुळं समोरासमोर भेट झाल्याशिवाय कम्युनिकेशन व्हायचं नाही. मग एकदा नाशिकला तुझ्या घरी आलं की मग लगेच पळत पळत तुला मिठी मारायची. मिठी मारल्यानंतर मम्मीची कंप्लेंट तुझ्याजवळ करायची की मम्मी मारते.
तूही मोठ्या प्रेमाने जवळ घ्यायची आणि मम्मीला दम द्यायची. अरुणा, माझ्या मम्मीचं नाव अरुणा, लेकरेसले मारत जाऊ नको, नाही ते एक दिवस तुलेच ठोकी काढतो. ऐरणी ऐरणी प्रेझेंट. मम्मी मग शांत बसायची, कारण की शेवटी आजी गेल्यानंतर माझी आई हीच सर्वांची आजी झाली होती. त्याच्यानंतर अजूनही get together, family get togethers होतात. त्यावेळेसला एक किस्सा आवर्जून आम्ही सर्वजण आठवतो. आम्ही सर्वजण दिंडोरीवरून नाशिकला आलो होतो उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये. मी आजारी होतो, डॉक्टरांनी मला एक औषध दिलं होतं, पण ते औषध मला बिलकुल आवडायचं नाही. ऑब्व्हियसली कोणालाच आवडत नाही ते. मी ते औषध दिंडोरीला असताना मम्मीची जोर जबरदस्तीने ते पिऊन घ्यायचो, पण नाशिकला आलो, मला माहिती आहे तू आता आहे समोर, मग मी नाटकं सुरू केली, मी ते औषध नाही पिणार. मम्मीने मला मारायला सुरुवात केली, तू मला अडवलं, पण तोपर्यंत त्याच्या बुक्क्यांचा स्पीड होता, तो चांगलाच बसला मला. त्याच्यानंतर तो अडवलं, <clears throat> मम्मीला थांबवलं, पण तोपर्यंत चांगलाच मार मला बसलेला होता. तू मला साईडला काढलं आणि अक्षरशः तूच मम्मीला बदलून काढलं. आता हा किस्सा त्यावेळेसला खूप इमोशनल होता, कारण की तू रडत होती, मम्मी रडत होती आणि मी रडत होतो. पण आज तो किस्सा आठवल्यानंतर कुठेतरी सगळे पोट धरून असतो आम्ही. त्याच्यानंतर दहावी मी चांगल्या मार्कांनी पास झालो, मला डिप्लोमाला ऍडमिशन मिळाली. सुरुवातीला हॉस्टेलला नको म्हणून तुझा टोकाचा आग्रह होता, म्हणून तुझ्या घरूनच मी कुठंतरी ते अपडाऊन केलं. आता मी जसा कॉलेजवरून यायचो, आता दिंडोरी हे एक खेडेगाव आहे आणि तिकडनं नाशिकला आलो. नाशिकला आल्यानंतर ती बसचं अपडाऊन किंवा या सगळ्या गोष्टी कुठंतरी जमत नव्हत्या मला, थकून जायचो मी. मी कॉलेजवरनं आलो की दरवाजातच माझी वाट बघत बसलेली असायची. पहिला प्रश्न, भाऊ डबा खाल्ला का, जेवण केलं का, काय शिकला, किती शिकला, काय लेक्चर केले, काही सांग, जेवलास का? बरं, याच्या उत्तरावर तुझं समाधान नाही व्हायचं. ह्याच्यानंतर तू तो डबा प्रत्यक्ष चेक करायचीस. चेक केल्यानंतर चुकून एखादी चतकोर चपाती किंवा थोडीशी भाजी शिल्लक असेल, त्याच्यावरनं तुझं लेक्चर सुरू व्हायचं. तू एक सुगरण होतीस. तुझ्या हातचं तवा पिठलं, बाजरीच्या भाकरी, शेंगदाण्याची चटणी, या सगळ्या पदार्थांची चव अजूनही जिभेवरती रेंगाळते. तू पूर्ण घर हे एकटीने सांभाळायचीस. किराणा, भाजीपाला, सर्वांचा दवाखाना, हे सगळं तू एकटीने सांभाळायचीस. पण जसा तुला डायबिटीज डिटेक्ट झाला, एका फेज नंतर माझ्या आईला डायबिटीज डिटेक्ट झाला, जसं तुला डायबिटीज डिटेक्ट झाला त्याच्यानंतर कुठंतरी तू आयुष्यात हरल्यासारखी वागत होतीस. तुझ्यातलं ते नवचैतन्य कुठंतरी हरवल्यासारखं होतं.
पण काही वर्षानंतर माऊचा जन्म झाला. माऊ माझी सगळ्यात मोठी पुतणी. माऊचा जन्म झाला आणि त्यासोबतच तुझाही पुनर्जन्म झाला. तू पुन्हा हसायला लागलीस, पुन्हा बागडायला लागलीस आणि माऊच्या मागे तुझा दिवस कधी उगवायचा आणि कधी मावळायचा हे तुलाही समजत नव्हतं. आम्हाला डबल लॉटरी लागली होती, एकतर माऊच्या जन्माची आणि प्लस तुझं हसणं, तुझं बागडणं परत आम्ही अनुभवत होतो.